जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
मुख्यालयी राहण्याच्या ठरावाचा नवीन खेळ, गावसभेचा ठराव घेण्यासाठी गुरुजींची धावपळ. पन्हाळा गट शिक्षणाधिकारी संदीप यादव यांनी काढलेल्या पत्रामुळे संपूर्ण तालुक्यातील शिक्षकांमध्ये खळबळ उडाली आहे. मुख्यालयी राहत असल्याबाबतचा गावसभेचा ठराव सादर करा, जेणेकरून घरभाडे भत्ता देता येईल, अन्यथा घरभाडे दिले जाणार नाही. या आशयाच्या पत्रामुळे शिक्षकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. त्यामुळे मुख्यालय न राहणारे शिक्षक ठरावासाठी गावचे सरपंच, पुढारी यांचे हुंबरटे झिजवत आहेत. परंतु अनेक सरपंचांनी भूमिका मात्र स्पष्ट केली आहे. गुरुजी गावात राहत नाहीत, मग आम्ही खोटा ठराव देऊन गावचा विश्वासघात का करू? काही गावांमध्ये तर सरपंच मंडळी सरळ म्हणत आहेत, गावसभेत चर्चा नाही, मुख्यालयात राहत नाहीत, रजिस्टरमध्ये खोटं कसं लिहू? या भूमिकेमुळे गुरुजींची चांगलीच गोची झाली आहे. दुसरीकडे काही निवडक सरपंच मंडळी ठराव रजिस्टरमध्ये घुसडून देण्यासाठी सज्ज झाल्याची चर्चा तालुक्यात वेगाने पसरत आहे. यामागे लक्ष्मी दर्शनचे गुपित दडल्याची चर्चा आहे. गावचा विश्वासघात, मुख्यालयात राहत नसलेल्या शिक्षकांना खोटा ठराव, त्यासाठी देण्याघेण्याचे बोलणे अशी कुजबूज देखील ऐकायला मिळत आहे. फक्त लक्ष्मी दर्शनच झाले पाहिजे, ठराव घुसडायला काहींना भीतीच नाही, गावकऱ्यांच्याच तोंडून असे आरोप ऐकायला मिळत आहेत. गावात राहत असलेल्यांना ठराव देण्यास हरकत नाही, पण मुख्यालयात राहणारे शिक्षकांबाबत गावसभेत चर्चा करून ग्रामस्थांनी सहमतीने व प्रामाणिकपणे ठराव होणे अपेक्षित आहे. पण गावाला फसवून ठराव देणाऱ्यांना आता तरुणांनी धडा शिकवण्याची गरज असल्याचा सूर अनेक गावात उमटू लागला आहे. गट शिक्षणाधिकारी यांना सत्य समोर आणायचं आहे की कागदी खेळ खेळायचा आहे? तालुक्याचे प्रशासकीय प्रमुख असलेल्या गट शिक्षणाधिकाऱ्यांना शिक्षक मुख्यालयात राहत आहेत की नाही हे प्रत्यक्ष पाहणी करून सत्य समोर आणणे गरजेचे आहे. ठराव द्या, कागदोपत्री सेटिंग करा अशी पद्धत का? पाहणी टाळण्यासाठी ठरावाचा खेळ सुरू आहे असा गंभीर संशय देखील शिक्षण विभागावर व्यक्त होत आहे. पन्हाळा पश्चिम भागातील जांभळी खोऱ्यातील अनेक ग्रामपंचायतीकडून मुख्यालयी शिक्षक राहतात. या विषयाबाबत गावसभेत कधीही चर्चा झालेली नाही, त्यामुळे ठराव करण्याचा संबंध येत नाही. परिणामी तशा आशयाच्या ठरावाची माहिती निरंक असल्याची माहिती माहिती अधिकार कायद्यान्वये अनेक ग्रामपंचायतीने उघड केली आहे. त्यामुळे काही सरपंचांचे काही शिक्षकांशी संबंध असतानाही खोटा ठराव घुसडता येत नसल्याने त्यांची चांगलीच पंचायत झाली आहे. आम्ही ठराव दिला असता, पण आर टी I अंतर्गत माहिती बाहेर गेली आहे, त्यामुळे आमच्यासमोर मोठी अडचण आहे. ग्रामसभेचा ठराव म्हणजे सत्यता पडताळणी की केवळ कागदी खेळ? मुख्यालयात राहत नसताना घरभाडे भत्ता मंजूर करणाऱ्यावर कोण कारवाई करणार? सरपंचांना खोटा ठराव घुसडायला लावण्याचा प्रयत्न कोण करत आहेत का? मुख्यालयात न राहता भत्ता घेणाऱ्यांची उघड चौकशी होणार आहे की पुन्हा एकदा कागदोपत्री सेटिंग करून सर्व काही दाबलं जाणार, याकडे संपूर्ण तालुक्याच्या नजरा लागल्या आहेत. जांभळी कासारी न्यूजसाठी राम कर्ले.